नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका कालच जाहीर झालेल्या आहेत आणि त्यामुळे सर्वच पक्षांमध्ये आता आपल्या उमेदवारांची धावपळ जी आहे सुरू झालेली आहे. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी जी युत आपल्याला लढाई बघायला मिळते, या लढाईमध्ये आता सगळेजण सज्ज व्हायला लागलेले आहेत. आत्ता आपण आलेलो आहोत औंधमध्ये. या ठिकाणी महाविकास आघाडीतील घटक पक्षातील सर्व इच्छुक उमेदवारांची एक बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. सकाळी नाश्त्यासाठी ही बैठक आलेली घेतलेली आहे. सकाळ सकाळचा चहा पाणी आणि नाश्ता आणि त्यावर चर्चा असा हा विषय आहे. या ठिकाणी आपण माझ्या मागे बघत आहात प्रभाग क्रमांक आठ मधील सर्व इच्छुक उमेदवार जे आहेत सर्व पक्षाचे, महाविकास आघाडीतील घटक पक्षातले, हे सर्व या ठिकाणी आहेत. या ठिकाणी काँग्रेसचे आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचे आहेत, त्याचप्रमाणे उबाठाचे आहेत, आपचे काही इच्छुक उमेदवार या ठिकाणी आलेले आहेत, काही येत आहेत. असे सर्व महाविकास आघाडीतील घटक पक्ष या ठिकाणी इच्छुक उमेदवार येत आहेत. बघूयात काय काय चर्चा चालते, त्यांची काय काय रंगते. आपण चर्चेमध्ये तर जाणार नाहीये, त्यांचे त्यांचे आढावा चालू आहे, मात्र काय काय होतंय आपण हे नंतर तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यामुळं आमचं बातमी डॉट इन हे चॅनल बघत राहा आणि हो, निवडणुकीसंदर्भातल्या प्रत्येक घडामोडी आपण आपल्या चॅनलवर घेणार आहोत. त्यामुळं आमचं बातमी डॉट इन हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करत राहा. बघूयात काय काय घडतंय ते. चला बस बस.
पार्टीला सांगितलं होतं की महाविकास आघाडी झाली नाही तर परत परत वेगवेगळे लढल्या.
हां.
कुठं थांबतात घरापाशी जा.
आज महाविकास आघाडीची जी बैठक पार पडली त्या बैठकीचा संपूर्ण आता जवळजवळ साधारणतः दोन तास महाविकास आघाडीतील सर्व मित्रपक्ष एकत्र होते. नाना, ह्या आजची जी बैठक झाली याच्यातला आउटपुट काय आणि आयोजनचा मुख्य उद्देश काय होता?
या आजच्या ज्या बैठकीचं आयोजन करण्याचा मुख्य उद्देश असा होता की महाराष्ट्र राज्य जे म्हणजे महाराष्ट्राचे जेवढे आमचे शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट या सर्वांनी आणि मनसे या सर्वांनी वरील नेत्यांनी डिक्लेअर केले की बाबा आपण महाविकास आघाडी म्हणूनच लढणार आहोत.
असं आहे.
जर आम्हाला भाजपला लढवायचं असेल तर आपल्याला महाविकास आघाडीशिवाय पर्याय नाही आहे असं आमच्या वरिष्ठ नेत्यांनी सांगितलं. त्यासाठी आम्ही आमच्या प्रभाग क्रमांक आठमधील सर्व इच्छुक उमेदवारांची या ठिकाणी बैठक लावली आणि त्या ठिकाणी चर्चा आली आणि आमच्या सर्व इच्छुक उमेदवारांनी एक प्र जीवाने एक मनाने सांगितलं आणि एका आवाजाने सांगितलं की बाबा आम्ही जे काही आमच्या महाविकास आघाडीत चार उमेदवारांना उमेदवारी मिळेल आम्ही त्याचं सर्वजण प्रामाणिकपणे काम करू.
धन्यवाद. हे होते नाना वाळके, जे स्वतः सुद्धा इच्छुक उमेदवार आहेत आणि मात्र महाविकास आघाडीने एकत्र लढवावा हा त्यांचा सगळ्यांचा सूर आहे. नाना धन्यवाद. या ठिकाणी आपल्याबरोबर कैलास गायकवाड आहेत. दादा, आजची जी बैठक होती ही महाविकास आघाडीची बैठक, एकत्र सर्व इच्छुकांची बैठक होती, यातनं काय साध्य करण्याचा प्रयत्न झालेला आहे?
याच्यामध्ये साध्य असं करण्याचा प्रकार आहे की आपण या येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी झालेली आहे. महाविकास आघाडी जर एकत्र करून लढले तर आमचा विजय हा पक्का आहे. त्यामुळं सर्व जे आता जे आले होते सर्वांनी मला या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. महाविकास आघाडीची घोषणा कालच झालेली आहे. मनसेच्या विषयी आणि आपच्या विषयी अजून चर्चा व्हायची आहे. त्यामुळे वीस तारखेला त्यांची ती मीटिंग झाल्यानंतर त्याची चर्चा होईल. आजच्या याचा साध्य एवढाच होता नानांचा की सगळेजण आज जर एकत्र आले तर आपण येणाऱ्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपला पराभव करू शकतो. हा आज आजचा ह्या एकी एकीकरणाचा हा खरा विषय आहे. दुसरा ह्याच्यामध्ये काही साध्य नाही. आणि सर्वांनी या ठिकाणी उमेदवारी ज्याच्या त्याच्याप्रमाणे मागावी ह्याच्याबद्दल माझं दुमत नाही, परंतु उमेदवारी मिळाल्याच्यानंतर त्यांनी कुठल्याही प्रकारची बंडखोरी अर्ज न भरता जर येणाऱ्या ज्या ज्याला तिकीट मिळेल त्याच्या पाठीमागं उभं राहिलं तर महाविकास आघाडी या ठिकाणी विजय होईल असा माझा या ठिकाणी आत्मविश्वास आहे.
धन्यवाद. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याबरोबर शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचे सुनील माने आपल्याबरोबर आहेत. मानेजी नमस्कार. काय भूमिका आजची तुम्ही मांडली या पक्षातर्फे किंवा या माग महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये?
महापालिकेच्या निवडणुका आता महिन्याचा पण कालावधी राहिलेला नाही.
वेगवेगळ्या प्रभागात आम्ही सगळे इच्छुक आहोत. जे जे इच्छुक आहेत त्यांनी एकत्र यावं. सर्व पक्षाचे महाविकास आघाडी असतील, शिवसेना, मनसे, आप या सर्व पक्षांनी एकत्र येऊन आपले उमेदवार ठरवावेत. ज्यांची ज्यांची ज्या पद्धतीची ताकद आहे तिकीट वाटप होईल आणि त्या दृष्टीने एक दिलाने काम करावं. उद्देश हा आहे की भाजपच्या उमेदवारांचा कसा पराभव करता येईल, आपल्या मतांची विभागणी कशी होणार नाही आणि सगळ्यांची एकत्रित मतं एकत्र फिरून कशी इंटॅक्ट ठेवता येतील आणि विजय कसा मिळवता येईल हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातर्फे राज्यात आणि शहरातल्या ज्या सगळ्या विविध प्रभागांमध्ये आम्ही काही मागण्या केल्यात की किती उमेदवार कसे द्यावेत, त्या संदर्भात वरिष्ठ पातळीवर त्याच्या चर्चा चालू आहेत आणि ते एकदा फायनल झालं की एवढ्या एक चार आठ दिवसात आमचं जागा वाटप निश् निश्चित होईल. काँग्रेसकडनं शिवसेना आहे, मनसे आता नवीन आमचा त्याच्यात सहकारी येतोय, सगळ्या पक्षांच्या दृष्टीने, आणि मग आम्ही आमचं वाटप झालं की आमच्या सगळ्या गोष्टी जाहीर करू.
धन्यवाद. या ठिकाणी मनसे हा एक नवीन याच्यामध्ये आहे, त्या नवीन भिडूबरोबर आपण बोलणार आहोत. काय प्रतिक्रिया आहे तुमची?
अ, नमस्कार, मी निलेश जुनोने, पुणे शहर मनसे सरचिटणीस. आत्ताच आपण बघितलं असेल, महानगरपालिकेच्या इलेक्शन ह्या अ, बऱ्याच कालावधीनंतर कोरोनानंतर लागलेल्या आहेत. गेली सात आठ वर्ष आले इलेक्शन झालेलं नाही आहेत आणि इलेक्शनसाठी आता सर्वच पक्षीय राजकीय पक्ष जोरात का तयारीला लागलेले आहेत. पण आमची अशी भूमिका आहे, ज्या भागामध्ये ज्या पक्षाचं प्राबल्य आहे त्या महाविकास आघाडीला आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना पाठिंबा देणार आहोत आणि त्यांना विजयी करण्यासाठी आम्ही सर्व सर्व पदाधिकारी एक दिलाने काम करणार आहोत आणि महाविकास आघाडीला इथे विजयी करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आजची जी बैठक झाली यामध्ये काँग्रेस पक्षाची जी भूमिका आहे ही नक्की काय असणार आहे आणि जागा वाटप किंवा या विषयावर जी चर्चा झाली काय निष्पन्न यामधनं निघत आहे?
या प्रभागामध्ये सर्व पक्ष, महाविकास आघाडीचे सर्व पक्ष एकत्र प्रमुख आलेले आहेत आणि सर्वांनी एक दृढ संकल्प केलेला आहे की बाबा वरून वाटपामध्ये कोणाला तिकीट मिळेल हा भाग गौण, परंतु ज्याला तिकीट मिळेल त्याला निवडून आणण्याची जबाबदारी सर्व घटक पक्षांनी घेतलेली आहे, कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे आणि तसा तो दृढ निश्चय आणि संकल्प आजच्या बैठकीत झालेला आहे.
धन्यवाद सर. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वसुंधराताई निर्भवने आपल्याबरोबर. ताई नमस्कार.
नमस्कार.
आजच्या या महाविकास आघाडीची जी बैठक झाली या बैठकीमध्ये सर्वच तुमचे मित्रपक्ष उपस्थित होते, काय वाटतंय तुम्हाला, एकूण सूर काय वाटतोय?
अ, आज अ, नाना वाळके या आयोजित अ, जी आमची महा महाविकास आघाडी अ, मनसे या सगळ्यांची जी अ, बैठक झाली त्याच्यामध्ये सगळ्यांचा सूर एकच आहे की आपल्याला अ, महायुतीला हरवायचं आहे आणि त्या त्याच्यामुळे आपली जी मोट आहे ही एक एक घट्ट बांधून सगळ्यांनी एकजुटीने काम करून औंध भागातून जो आपला औ औंध बोपोडीमधून प्रभाग आठमधून जो आम्ही पॅनल उभा करणार आहे, पक्षश्रेष्ठी जे ठरवणार ते चार उमेदवारांच्या मागे आम्ही ठामपणे उ- उभे राहणार आणि त्यांना निवडून आणणार.
या ठिकाणी राजेंद्र भुतडा आपल्याबरोबर आहेत, काँग्रेसचे वरिष्ठ पदाधिकारी. राजूभाऊ, आजच्या मुलाखतीतलं आज जी बैठक झाली या बैठकीतनं नक्की काय मेसेज तुम्ही एकमेकांना देताय?
कालच आमचे शहराध्यक्ष अरविंदजी शिंदे तसेच तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी जाहीर केलं आहे की महाविकास आघाडी होणार आहे. त्या अनुषंगाने आम्ही प्रभाग क्रमांक आठमधील सर्व इच्छुक उमेदवारांची गाठभेट मांडण्यासाठी आज नाना वाळके यांनी पुढाकार घेऊन जी मिटिंग घेतली, यातून एकच ठरलेलं आहे, पक्षश्रेष्ठी जे उमेदवार देतील, ज्या जागा वाटप होईल त्यातून जो उमेदवार येईल तो स्वतःच उमेदवार समजून या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. आणि उद्यापासून आम्ही महाविकास आघाडीचा प्रचार करण्यासाठी सज्ज आहोत आणि या येणाऱ्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक आठमध्ये महाविकास आघाडी विजयी करण्याचा निश्चय सर्वांनी केलेला आहे. धन्यवाद.
आपल्या भागातील त्यांच्याशी आता आपण चर्चा करणार आहोत. विविध त्यांच्या निवडणुकीसंदर्भातले जे संपूर्ण वार्तांकन आहे ते आपल्या चॅनलवर आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळं आमचं बातमी डॉट इन हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.